या ठिकाणी आम्ही सगळे मिळून शपथ घेतो की
आज या ठिकाणी सगळे मिळून शपथ घेतो की
भारत मातेला आणि भारतीय संविधानाला स्मरून
भारत मातेला आणि भारतीय संविधानाला स्मरून
आम्ही अशी शपथ घेतो की
आम्ही अशी शपथ घेतो की
मी स्त्री पुरुष समानतेच्या
मी स्त्री पुरुष समानतेच्या तत्वांचे
तत्वांचे यापुढेही निष्ठेने पालन करेन.
यापुढेही निष्ठेने पालन करेन.
माझे कुटुंबीय,
माझे कुटुंबीय,
माझा सामाजिक परिवार,
माझा सामाजिक परिवार, माझा समाज
माझा समाज, यामध्ये जाणीव जागृतीसाठी
यामध्ये जाणीव जागृतीसाठी
मी अखंड प्रयत्न करेन.
मी अखंड प्रयत्न करेन.
माझ्या प्रयत्नांचा भाग म्हणून
माझ्या प्रयत्नांचा भाग म्हणून मी स्वतःमध्ये
मी स्वतःमध्ये बदलांपासून सुरुवात करेन.
बदलांपासून सुरुवात करेन.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाचा.
भारत माता की, भारतीय संविधानाचा, भारत माता की, नारी शक्तीचा, नारी के सम्मान में,
भाजपा मैदान में,
नारी के सम्मान में.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाजवळ जमलेलो आहे आपण आणि सर्व महिलांच्या वतीनं मी सांगू इच्छिते की ज्या डॉक्टर बाबासाहेबांनी महिलांना मतदानाचा अधिकार मिळवून दिला त्यांचे स्मरण करून, त्यांना वंदन करून आम्ही इथं इथं सांगतो आहे की या आघाडीवाल्यांनी जो काही हा तमाशा मांडलाय, एकतर महिलांवर होणारा अत्याचार हा राजकारणाचा विषय असूच शकत नाही. जेव्हा कुठेही कसलाही लहान मोठा अत्याचाराची घटना होईल तेव्हा प्रत्येक घटनेचा निषेध झाला पाहिजे. पण हे लोक काय करतात, सोयीस्कर जेव्हा कलकत्त्यामध्ये अशी घटना घडती तेव्हा आमच्या ममता बॅनर्जी योग्य निर्णय घेतील म्हणतात आणि घरात लपून बसतात. यशस्वी शिंदे ही युवती जेव्हा उरणमध्ये तिला अत्याचार होऊन तिचा खून झाला तेव्हा हे सगळे लोक कुठे गेले होते? तेव्हा ती महिला नव्हती का, युवती नव्हती का? आज जेव्हा ठाण्यामध्ये बदलापूरमध्ये जेव्हा अशी घटना घडती तेव्हाच फक्त यांना जाग येते का? आमचं भारतीय जनता पार्टीचं सरकार किंवा महिला मोर्चा असं करत नाही. आम्ही प्रत्येक घटनेचा निषेध करतो. प्रत्येक जी काही विकृती आहे ही ठेचून काढली पाहिजे, यांना फाशी झालीच पाहिजे आणि इथून पुढे अशा घटना घडूच नये याच्यासाठी कशी पावलं उचलता येतील याच्यावर आमचा जोर आहे. फक्त एका सरकारच्या विरुद्ध ठराविक लोकांनी येऊन त्याला वेगळं वळण द्यायचं हे जोपर्यंत बंद होत नाही तोपर्यंत महिलांना न्याय मिळणार नाही. या सगळ्या आरोपींना फाशी झाली पाहिजे एवढीच आमची या ठिकाणी भारतीय जनता पार्टीकडून इथं मागणी आहे. धन्यवाद.
भारतीय संविधानाचा, छत्रपती शिवाजी महाराज की, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, नारी शक्तीचा.
नारी के सम्मान में, नारी के सम्मान में, नारी के सम्मान में. आज सातारा या ऐतिहासिक शहरामध्ये संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पायाशी नतमस्तक होऊन आम्ही या ठिकाणी नारी सन्मानाच्या सन्मानार्थ आणि बालिका असेल, आपला आबाल वृद्ध महिला असेल, या सर्वांच्या विरोधात होणारा मानसिक छळ, शारीरिक छळ याचा तीव्र निषेध करण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे सर्व महिला आणि बाकीचे पदाधिकारी या ठिकाणी जमलेले आहेत. मी सुरुवातीला बदलापूर येथे अतिशय नीच आणि घृणास्पद जी घटना घडली त्याचा निषेध करीत आहे आणि अशी घटना करणाऱ्या नीच नराधमाला फाशीच्या तख्तावर लटकवलं पाहिजे. त्याची कुठलीही सुनावणी न घेता या ठिकाणी आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी मागणी करीत आहोत की अशा नराधमाला चौकात फाशीची शिक्षा दिली पाहिजे, हीच आमची या ठिकाणी मागणी आहे. भारतीय जनता पार्टी ही नारी शक्तीला वंदन करते, नारीच्या नऊ रूपाला आदिशक्तीला वंदन करते. नारी ही देवी आहे, ही प्रत्यक्षात काम करून भारतीय जनता पार्टीचे नेते आणि काम कार्यकर्ते काम करत असतात आणि म्हणूनच भारतीय जनता पुरस्कृत केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, या ठिकाणी महिलेचा आत्मसन्मान आणि महिलेला सन्मान दिलेला. या राज्यामध्ये अर्धा तिकीट असू द्यात, एस टी मध्ये प्रवास करायची संधी महिलांना दिलेली, यामध्ये लाडकी बहीण असू द्यात, महिलांना सन्मान दिलेला आहे. यामध्ये स्त्रीभ्रूण हत्या असू द्यात, भारतीय जनता पार्टीचा महिला मोर्चा अग्रेसिव्ह आहे. महिलांच्या पोटामध्ये जे बाल जन्माला येतं ते राष्ट्र राष्ट्राची एक संपत्ती आहे. म्हणून या देशाचे पंतप्रधान ज्यावेळी बाल पोटामध्ये चाहूल लागते त्या दिवसापासून माझ्या माता भगिनीची काळजी घ्यायचं काम या ठिकाणी माता सक्षमीकरण, माता पोषण आहार, मातृवंदना योजनेच्या माध्यमातून या ठिकाणी केंद्र सरकार घेत असते.
अशा अनेक योजना आहेत त्या महिला माता भगिनी यांना समोर ठेवून सदृढ महिला, सदृढ माता, सदृढ बालक बनवण्यासाठी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या पुढाकाराने घेतलेले. आणि अशा नीच घटना ज्या ज्या ठिकाणी घडतात त्या त्या ठिकाणचा निषेध सर्वप्रथम भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते करत असतात. काही मंडळी या बदलापूरच्या गोष्टीचा इश्यू राजकारणासाठी करतायत. मी सगळ्यांना विनंती करेन की बाबा रे, या सगळ्या माता भगिनी आपल्या घरातल्या आहेत, अशी कुणाच्याही घरात घटना घडू नये, परंतु याचं जे तुम्ही राज्य लेवलला, देश लेवलला जे राजकारण करतायत ते या कृत्यापेक्षा हीन आहे. तुम्ही माता भगिनींचं राजकारण करू नका, त्यांना लागल असं कुठलंही कृत्य राजकारणातलं राजकारण धरून करणं कोर्टानं चपराक दिली, बंदला तुम्हाला परवानगी दिली नाही, तरीही निर्लज्जासारखे तुम्ही या ठिकाणी एका ठिकाणी बसून काही गोष्टी करतायत, हे चुकीचं आहे. ज्या सुप्रिया सुळे एक महिला आहेत, आमच्यासाठी सुद्धा त्या वंदनीय, परंतु काय दुटप्पी धोरण घेतात. या ठिकाणी दिशाशालींचं प्रकरण झालं, तुम्ही आवाज उठवला का? या ठिकाणी पाठक प्रकरण झालं, त्याचा त्याचा तुम्ही आवाज उठवला का? या ठिकाणी तुमच्यावर तुमच्या राष्ट्रवादी युवकचा जो प्रदेशचा अध्यक्ष आहे त्याचं नाव
महबूब शेख, महबूब शेख.
महबूब शेख, हा महबूब शेख जो एक बलात्कारीच आहे, त्याच्या खटला चालू आहे, ताई तुम्ही तो त्याला बरोबर घेऊन जे करताय ते बरोबर आहे का? तुम्ही कुठल्या तोंडानं या ठिकाणी या सरकारवर आरोप करता? ज्या ज्या वेळी घटना काही घडल ते आमच्या गृहमंत्र्यांना टार्गेट केलं जातं. काय म्हणून टार्गेट केलं जातं? आमचे गृहमंत्री ताकदीचे आहेत, आमचे गृहमंत्री न्याय देणारी एक व्यक्तिमत्व आहे आणि सगळ्यांना समान न्याय देणारी व्यक्तिमत्व आहे. म्हणून अशा राजकारणानं बरबटलेले विचार तुमचे राजकारणानं प्रेरित एका गोष्टीचा नेरेटिव्ह दोन्ही बाजूने पसरायचा आणि म्हणून हे असलं राजकारण, हीन राजकारण आपण करू नये म्हणून आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आपला या ठिकाणी अशा प्रकारचा निषेध करत आहोत आणि आम्ही मागणी करत आहोत की अशा घटनाचं राजकीय भांडवल नाही झालं पाहिजे, न्याय मिळाला पाहिजे, कुठल्याही पक्षाचा असू द्या, कुठल्याही जाती धर्माचा असू द्या. माझ्या माता भगिनीकडे जो तिरक्या नजरेनं बघेल त्याचं डोळं काढायची तरतूद या ठिकाणी संविधानात झाली पाहिजे आणि अशा नराधमाला फाशीची शिक्षा दिली पाहिजे म्हणून आम्ही आज या ठिकाणी मागणी करत आहोत. पण याच्या आडून जर कोण राजकारण करत असेल त्याचाही आम्ही तीव्र शब्दात निषेध करत आहोत. एवढंच सांगायसाठी आदरणीय ज्यांनी संविधान लिहिलं, ज्यांनी अखंड भारत एका संविधानात बांधून ठेवला, ज्यांनी माता भगिनी, पुरुष, स्त्रिया सर्व जातीपातीच्या लोकांना एकत्रित बांधून ठेवलं, असे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पायथ्याशी चरणाशी नतमस्तक होऊन आम्ही हे सगळ्यांना आवाहन करीत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारत माता की जय.